नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण खोप्यामधी खोपा ही कविता आपण बघितलेली आहे बहिणाबाई चौधरींची. अतिशय प्रेरणादायक कविता आहे आणि या कवितेवर आधारित आज आपण याच्यावर आधारित स्वाध्याय बघणार आहे. खोप्यामध्ये खोपा म्हणजे घरट्यामधील घरटं, किती सुंदर घरटं त्यांचं असते सुगरण पक्षीचं, त्याच्यावर आधारित एक कविता आहे. कशी त्यांची कल्पक बुद्धी आहे, सृजनशीलता आहे, नवनिर्मिती करण्याची क्षमता कशी आहे व त्यांच्याद्वारे माणसाने कोणते गुण शिकले पाहिजे ते याच्यामध्ये दाखवलेले आहे. तर चला आता आपण याच्यावर आधारित स्वाध्याय बघू. तर सर्वात प्रथम जो आहे ते कृती आहे, फरक स्पष्ट करा. काय फरक स्पष्ट करायचा आहे? सुगरणमध्ये, सुगरण पक्षीमध्ये आणि माणसामध्ये काय फरक आहे ते स्पष्ट करायचं आहे. तर सर्वात प्रथम जो फरक आहे त्यांच्यामध्ये, सुगरण पक्षीची कारागिरी अतिशय सुंदर असते, हा फरक आहे. सुंदर सुगरण पक्षीची कारागिरी कशी असते? अतिशय सुंदर असते. माणूस माणसाची सर्व माणसाची कारागिरी एवढी सुंदर नसते, म्हणजे प्रत्येक माणूस एवढा कल्पक बुद्धीचा नसतो, त्याची कारागिरी एवढी सुंदर नसते, हे तुम्हाला लिहायचं आहे. दुसरं आहे, सुगरण पक्षीचे चोच तेच ओठ असतात, तेच दात असतात, म्हणजे त्यांचे चोचही तेच असते, ओठही तेच असतात, दातही तेच असतात. पण मानवाला दुसरा जो पक्षी हे आहे, मानवाचे दात ओठ वेगवेगळे असतात, दात ओठ सगळे कसे असतात? वेगळे असतात, सर्व अवयव वेगळे असतात. तिसरं, निसर्गाने दिलेल्या देणगीचा भरपूर प्रमाणात उपयोग करतात. सुगरण पक्षीने पक्षी काय करतो? निसर्गात दिलेल्या देणगीचा भरपूर उपयोग करतो. आणि मनुष्य काय करतो? निसर्गाने दिलेल्या बुद्धीचा कमी उपयोग करतो. निसर्गाने जो त्याला बुद्धी दिली त्याचा अतिशय कमी प्रमाणात उपयोग करतो. हे तीन फरक तुम्हाला ह्या बॉक्समध्ये लिहायचे आहे. त्यानंतर आहे खालील आकृत्या पूर्ण करा. तर सुगरणीच्या खोप्याला कवयित्रीने दिलेली उपमा कोणतं कोणतं आहे? पहिलं तर आहे झोका. काय? झोका. दुसरं आहे बंगला. कोणती उपमा दिली आहे? एक तर झोक्याची दिली आहे, दुसरी आहे उपमाची, सॉरी बंगल्याची. हे दोन उपमा त्यांनी इथे दिलेल्या आपल्याला दिसून येते, आहे की नाही? ह्या दोन उपमा दिलेल्या इथं दिसून आपल्याला येते. ठीक आहे. तिसरा आहे त्याच्यानंतर सुगरणीकडून माणसाने घ्यायचे गुण. कोणते कोणते माणसाने त्यांच्याकडून गुण घेतले पाहिजे ते दिलेलं आहे. तर पहिला गुण आहे उत्तम कामगिरी किंवा कारागिरी, त्यांची जो उत्तम कारागिरी आहे त्याचं गुण घेतलं पाहिजे. दुसरं, निसर्गाने दिलेल्या देणगीचा मुबलक प्रमाणात उपयोग करतात. निसर्गाने जे त्यांना देणगी दिलं त्याचा मुबलक मोठ्या प्रमाणात उपयोग सुगरण पक्षी करतो. तिसरं, सृजनशीलता आहे त्यांच्याकडे, नवनिर्मिती करण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे. तर तिसरा गुण आहे सृजनशीलता किंवा न्यू नवनिर्मिती करण्याची क्षमता. आता चौथा जो प्रश्न आहे, पिल तिसरा जो प्रश्न आहे, पिल्लं हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा.
तर पिल्लं हे उत्तर आपल्याला शोधायचं आहे कवितेत. पिल्लं कुठं आहे? इथं पिले निजले खोप्यात. तर आपल्याला प्रश्न कसा तयार करायचा आहे? खोप्यात कोण निजलेले आहेत? इथे प्रश्न तर कसा तयार होईल? खोप्यात कोण निजलेले आहे, म्हणजे असं तुम्हाला प्रश्न तयार करायचा आहे. खोप्या आणि त्याला प्रश्नार्थक चिन्ह द्यायचं आहे. मग आहे कवितेतील यमक जोडणारे शब्द. तर यमक जोडणारे शब्द जो आहे चांगला ला जो आहे, जे कविता आपण बघू तर चांगल्याला इथे यमक जोडणारे शब्द आहे तर टांगला. चांगल्याला कोणता आहे? टांगला. त्यानंतर कोसा आहे, कोसाला कोणता आहे? माणसा. हे तुम्हाला तिथे लिहायचं आहे व याच्यावर आधारित मी तुम्हाला याचं स्वाध्याय लिहून देतो, ते तुम्ही लिहून घ्या. ठीक आहे. तर आता याच्यावर आधारित मी तुम्हाला स्वाध्याय देतो, जो मी तुमच्यासाठी तयार केलेला आहे, ते तुम्ही लिहून घ्या, याच्यावर आधारित आहे. तर याला तुम्ही पॉज करा या व्हिडिओला आणि याच्यामध्ये जे दिलेले पॉईंट आहे ह्या त्या स्वाध्यायावर आधारित आहे. जसं सुगरणचा फरक आहे, ते सुगरणचा फरक इथे दिलेला आहे. सुगरण पक्षीची कारागिरी अतिशय सुंदर असते, माणसाची कारागिरी एवढी सुंदर नसते. सुगरण पक्षीची चोच थेच ओठ दात असते, माणसाचे दा दात ओठ वेगळे असते. निसर्गाने दिलेल्या देणगीचा भरपूर प्रमाणात उपयोग करतात, निसर्गाने दिलेल्या बुद्धीचा उपयोग कमी प्रमाणात करतात. तर तुम्ही काय करा, व्हिडिओ पॉज करा आणि हे माहिती लिहून घ्या बॉक्समध्ये. त्यानंतर दुसरा दुसरा जो प्रश्न आहे तो आहे सुगरणीच्या खोप्याला कवयित्रीने दिलेली उपमा. कोणती उपमा दिली आहे? तर झोका आणि बंगला, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ते लिहून घ्या. त्यानंतर सुगरणीने माणसाचे माणसाने घ्यायचे गुण, कोणते माणसाने गुण घेतले पाहिजे? तर उत्तम कारिगिरी पहिला गुण, निसर्गाने दिलेल्या देणगीचा मुबलक प्रमाणात उपयोग मानव सुगरण पक्षी करतो व सृजनशीलता, नवनिर्मितीची क्षमता. हे तीन पॉईंट तुम्हाला लिहायचं आहे. उत्तम कामगिरी किंवा कारागिरी, निसर्गाने दिलेल्या देणगीचा मुबलक प्रमाणात उपयोग, सृजनशीलता व निर्मि नवनिर्मिती क्षमता, ह्या तीन पॉईंट तुम्हाला लिहायचं आहे. मग तो प्रश्न तयार करायचा आहे, पिल्ले पिल्लं ना उत्तर आलं पाहिजे असा प्रश्न तयार करायचा. तर खोप्यात कोण निजलेले आहेत हा प्रश्न तुम्हाला लिहायचा आहे. असे प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये पण येईल बोर्डाचा, तर तुम्हाला ते प्रश्न तयार करता आला पाहिजे. उत्तरासाठी एक शब्द दिला राहील, त्या तो शब्दाचं उत्तर आलं पाहिजे असा प्रश्न आपल्या परिच्छेद किंवा उतार्यामधून तुम्हाला लिहायचा आहे. यमक जोडणारे शब्द आहे मग इथं चांगला, टांगला, कोसा, माणसा. तर हे सगळं तुम्ही पॉज करून तुम्ही लिहू शकता. आणि हा झाला आपला खोप्यामध्ये खोप्यामधला स्वाध्याय. याच्यावर नंतर आपण एक टेस्ट घेऊ, पण सध्या हे लिहा आणि ही कविता समजून घ्या नीट. ठीक आहे, धन्यवाद.